शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सर्वात महत्त्वाच्या झटपट बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. एक कोटी घरांना तीनशे युनिट मोफत वीज मिळणार. राज्यमंत्री कपिल पाटील, पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते पीएम सूरज पोर्टलचे उद्घाटन. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नवख्या पिकातून शेतकऱ्याने दीड एकरात कमावले साडेचार लाख. शेतीत राबताना नवीन नवीन प्रयोग केल्यास नक्कीच यश प्राप्त होते. टरबुजाचे नवखे असलेले दे पीक देखील सुद्धा युवा शेतकऱ्याला बंपर उत्पन्न देऊन गेले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळ जाहीर करा, तुतारी वाजवून राष्ट्रवादीचा जनाक्रोश. शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. संपूर्ण धाराशिव जिल्हा दुष्काळ जाहीर करून शेतकरी, शेतमजूर व सुशिक्षित बेरोजगारांना कर्ज माफ करावे या प्रमुख मागण्यांसह इतरही मागण्यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनाक्रोश. चला तर बघूया अहमदनगरचे नवे नामकरण, पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर. मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. पुणे जिल्ह्यातील वेल्हे आता राजगड. अहमदनगर शहराचे नाव अखेर बदलण्यात आले असून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असे नवे नामकरण करण्यात आले आहे. पुणे जिल्ह्यातील वेल्हे आता हे नवीन नाव राजगड पडले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नुकसानीचा पंचनामा प्रतिसांसाठी आता खंडपीठाचे दार ठोठावणार. पंचनामे मिळाल्यास वाढणार भरपाईची रक्कम. खरीप दोन हजार बावीस हंगामातील विमा भरपाईबाबत कंपनीने गोंधळ घातल्यानंतर राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीने कान उघडणी केली होती. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. व्याजासहित भरा पीक कर्ज तरच व्याजमाफीचा फायदा. शेतकऱ्यांच्या खात्यात शासन भरणा करणार व्याजाचे सहा टक्के. डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलती योजनेद्वारे शेतकऱ्यांचे तीन लाखांपर्यंतचे पीक कर्ज बिनव्याजी राहायचे आहे. मात्र वर्षभराच्या व्याजासह कर्जाचा परतावा बँकेत करावा लागत आहे. त्यानंतर डीबीटीद्वारे शासन व्याजाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. त्यामुळे शासनाने गुंडाळले असल्याचे शेतकऱ्यांवर आरोप होत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पांढऱ्या सोन्याची यंदा दोनशे कोटींची उलाढाल. शेवगावमध्ये पावणे तीन लाख क्विंटलची आवक. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. चाळीस हजार किरकोळ विक्रेत्यांना सत्तेचाळीस कोटींचे कर्ज वाटप. चाळीस हजार आठशे सत्याहत्तर किरकोळ विक्रेत्यांना स्वनिधी योजनेअंतर्गत सत्तेचाळीस कोटी रुपयांचे कर्ज वाटप करून छत्रपती संभाजीनगर जिल्हा देशात नंबर वनला ठरला आहे. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी दिली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. एकशे तीस कोटींचे व्याज भरण्याची शेतकऱ्यांवर ओढावली वेळ. सरकारचे धोरण शेतकऱ्यांचे मरण. पीक कर्ज व्याजमाफीची योजना. शेतकऱ्यांना शून्य व्याजदराने पीक कर्ज दिले जात असून यासाठी फक्त एकतीस मार्च पूर्वी कर्जाची परतफेड करावी अशी अट होती. नियमित कर्जदार शेतकरी या व्याजमाफीच्या सवलतीचा लाभ घेत असताना जिल्हा मध्यवर्ती बँक सहा टक्के दराने तर राष्ट्रीयकृत बँका सात टक्के दराने व्याज आकारित होत्या. व्याजमाफीच्या सवलती असल्याने मुदत भरूनच शेतकऱ्यांना नवे कर्ज दिले जात होते.
चला तर बघूया समोरची. मोदींच्या हस्ते सव्वा लाख कोटींच्या सेमीकंडक्टर प्रकल्पाची पायाभरणी. गुजरातमध्ये दोन तर आसाममध्ये एक प्रकल्प साकारणार, रोजगाराला मिळणार चालना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे सव्वा लाख कोटींच्या सेमीकंडक्टर प्रकल्पाची पायाभरणी केली असून एक प्रकल्प आसाममध्ये तर दोन प्रकल्प गुजरातमध्ये साकारण्यात आलेले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तेरा मार्च रोजी इंडियात डेक्स चिप्स फॉर डेव्हलपमेंट इंडिया कार्यक्रमात गुजरात आणि आसाममधील तीन सेमीकंडक्टर प्रकल्पांची पायाभरणी केली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. गरीब महिलांना वार्षिक एक लाखाची मदत. निवडणुकीपूर्वी महालक्ष्मीसह काँग्रेसची पाच आश्वासने.